साताऱ्यातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेत आपल्याला कर्करोग झाला असून तो आपल्या मुलासही होईल या भीतीनं एका पित्यानं आपल्याच पोटच्या पोराची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर शेतात चप्पल विसरल्या कारणानं प्रणव हा पुन्हा शेतात गेला होता. आई पुढे घराकडे निघून आली होती. वडील आणि विक्रम हे दोघं घराकडे निघाले होते. त्याचवेळी वडील एकटेच घरी आल्यानं आईनं विचारपूस केली की प्रणव कुठं आहे. त्यावेळी वडिलांनी उडवाउडवीची उत्तरं दिली होती. गावातील तरुणांनी प्रणवला हुडकण्याचा पूर्ण प्रयत्न केला, मात्र प्रणव उसाच्या शेतात सापडला. विक्रम उर्फ प्रणव खताळ असे या 12 वर्षीय मुलाचं नाव होतं. या प्रकरणी वाठार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्त तपास करून या खुनाचे धागेदोरे उलगडलेले आहेत. या प्रकरणी संशयित वडील विजय खताळ याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनं सध्या सातारा हादरलेला आहे. हिवरेगावच्या हद्दीत उसाच्या शेतात 12 वर्षीय विक्रमचा मृतदेह आढळला होता. यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. पोलिसांनी तत्काळ मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला होता. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला होता. तसंच या घटनेचा तपास करायला सुरुवात केली होती. यावेळी 12 वर्षीय मुलाची नेमकी हत्या कोण करेल असा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा होता. या प्रकरणाचा वाठार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा संयुक्त तपास करत होते. या तपासादरम्यान अनेकांची चौकशी केली होती. तसंच या प्रकरणात पोलिसांनी विक्रमचे वडील यांची देखील चौकशी केली होती. या तपासादरम्यान मुलाच्या वडिलांनी दिलेली माहिती आणि साक्षीदारांनी दिलेल्या मोठ्या माहितीत तफावत आढळली होती. त्यामुळे पोलिसांना वडिलांवरती संशय आला. याच संशयातून पोलिसांनी विक्रमच्या वडिलांचे कसून चौकशी केली. या तपासादरम्यान वडिलांनी हत्येची कबुली दिली होती. यावेळी पोलिसांना हत्येमागचं कारण सांगताना विक्रमचे वडील म्हणाले, आपल्याला कर्करोग झाला असून तो आपल्या मुलासही होईल या भीतीतून त्याचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक माहिती आरोपी वडिलांनी पोलिसांना दिली. आरोपी वडिलांनी दिलेली ही माहिती ऐकून पोलिसांना देखील धक्का बसला होता. या प्रकरणात आता संशयित विजय खताळ याला पोलिसांनी अटक केली आहे. तसंच त्यांना न्यायालयात हजर केलं असता 29 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.